और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर प्रभाग क्रमांक एकोणवीस आणि वीस मधील आंबेडकर नगर व हिललाईन पोलीस स्टेशन मागील भागातील नागरिकांनी रस्ते, पाणीपुरवठा, शौचालय, साफसफाई व आरोग्य सेवा या मूलभूत सुविधांकडे प्रशासनाकडून होत असलेल्या दुर्लक्षाविरोधात आजपासून आमरण उपोषण सुरू केलंय. अनेक वर्ष विनंत्या, तक्रारी आणि निवेदनं देऊनही कोणतीही ठोस कारवाई न झाल्याचा नागरिकांचा आरोप आहे. उपोषण उल्हासनगर कॅम्प चार येथील नेताजी चौकात काँग्रेसच्या वतीने जिल्हाध्यक्ष रोहित साळवे यांच्या अध्यक्षतेखाली उपजिल्हाध्यक्ष महादेव शेलार, सचिव सज्जन शेकटे आणि सचिव राजकुमारी नारा यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू झालं. नागरिकांना मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. आंबेडकर नगरातील गुड्डू किराणा दुकानाजवळील शौचालयाची दुरुस्ती, समाज मंदिराजवळील सांडपाणी व शौचालय सुविधा सुधारणा, रेणुका माता मंदिराजवळील पाणीपुरवठा पाईपलाईन दुरुस्ती, अवैध बांधकामांवर कारवाई, रस्त्यांवरील खड्ड्यांची तात्काळ दुरुस्ती अशा विविध मागण्या यावेळी उपोषणकर्त्यांकडून करण्यात आल्या. प्रशासनाच्या कामचुकार अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करावी, अन्यथा उपोषण अधिक तीव्र केलं जाईल असा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिलाय. नागरिकांच्या मते या समस्या केवळ स्थानिक नसून शहर विकासाशी संबंधित गंभीर प्रश्न असून प्रशासनाने तातडीने हस्तक्षेप करणं अत्यावश्यक आहे.
उल्हासनगर शहर जिला कांग्रेस कमेटी के तरफ से हमारे उपाध्यक्ष महादेव शेलार जी, सचिव राजकुमारी नारा मैडम और हमारे समाज सेवक सज्जन शेट्टे जी, ये सभी लोग इधर उपोषण के लिए बैठे हैं। बेसिकली ये पैनल क्रमांक उन्नीस और बीस की समस्या है, बहुत मूलभूत समस्या है। ये दुख की बात है कि ये मूलभूत समस्याओं के लिए भी आज उपोषण करना पड़ता है, क्योंकि ये परिस्थिति इस उल्हासनगर महानगर पालिका की पिछले ढाई साल के शिवसेना भाजपा तीन साल के इनका जो प्रशासकीय राजवट है, इसमें कोई सुनवाई नहीं है, कोई अधिकारियों पे अंकुश नहीं है, सब सत्ते में मग्न है, अपने मस्ती में मग्न है। रोज कोई यहाँ से वहां जा रहा है, वहां से यहाँ आ रहा है, अधिकारियों को कुछ पड़ी नहीं है। इसलिए लेकिन कांग्रेस पार्टी अलग अलग मुद्दों के लिए हमेशा जनता के लिए रास्ते पे उतरी है और आज इन समस्याओं के लिए आज इधर जनता के लिए हम लोग आज उपोषण कर रहे हैं।
तो इस बारे में आपकी भी आयुक्त से कुछ बैठक हुई, कुछ मांग हुई?
आयुक्त जो है वो तो मिलने को ही तैयार नहीं है. जनता को कहाँ मिल रही है वो? पब्लिक को नहीं मिल रही है, विरोधी पक्ष को नहीं मिल रही है, सत्ताधारियों को भी मिल रही है क्या मालूम नहीं मुझे, लेकिन किसको मिलती ही नहीं है, किसी का कोई सुनवाई नहीं है उसके ऊपर कोई. देखो, जब प्रशासकीय राजवट है तो जिम्मेदारी आयुक्त की नहीं है, जिम्मेदारी भाजपा और सेने की है जो सत्ते में बैठे. तुम्हारा अगर अंकुश नहीं है तो तुम सत्ता छोड़ो. तो आयुक्त मैडम किसी को चर्चा ही करने को तैयार नहीं है, तो आंदोलन के सिवा हमारा पर्याय नहीं है.
आमच्या मागण्या आहे, उल्हासनगर वीसमध्ये तिथं शौचालय आहे, समाज मंदिर आहे आणि साफसफाई आहे. अशा आम्ही बऱ्याच मागण्या, ते चार पाच मागण्या मागितल्या होत्या, पण एका वर्षातून पाठपुरावे बी केलेले आहेत. आम्हाला फक्त जे व्यसन असे देतात, आज करू, उद्या करू, परवा करू, असेच आम्हाला अजून देतात. त्याच्यानंतर अधिकारी जे आहेत, अधिकारी एक अधिकारी देतो का शौचालय दोन वर्षापासून बंद आहे, एक अधिकारी म्हणतो का शौचालय चालू आहे. म्हणजे हे काय चाललेलं आहे त्याचं? त्याच्या अधिकामध्ये मी सर्व त्याची माहिती आणलेली आहेत. त्याच्यामध्ये ठाण्याला मी गेलो, ठाण्यावर सांगितलं का आम्ही त्याचा फंडच पास केला नाही आहे. हे म्हणतात दहा लाख फंड पास केलेला आहे. म्हणजे हे काय चाललेलं आहे? असं फिरून फिरून ज्याच्यापाशी गेलो कर्मचारी, तो कर्मचारी म्हणतो त्याच्यापाशी जा, तो कर्मचारी म्हणतो त्याच्यापाशी जा. जाऊन जाऊन आम्ही डिसिजन घेऊन सगळी उपोषणाला बसलो. आमच्या मागण्या जर झाल्या नाहीच तर आम्ही मोठा मोर्चा काढणार.
याबाबत तुमच्या आयुक्ताशी चर्चा झाली का?
हो, चर्चा झाली. त्यांनी चर्चा सांगितल्यानंतर मॅडमनं चर्चा झाली माझी पंचवीस तारखेला. तर पंचवीस तारखेला सांगितल्यानंतर तुमचं पी डब्ल्यूमध्ये मी तुमचं लेटर पाठवलं आहे, त्याच्याशी चर्चा करा. मग त्यानं पच्चीस तारखेला मला बोलवलं होतं, त्याची जी चर्चा झाली, त्यांनी सांगितलं आहे का तुमचं आम्ही शौचालय काम चालू करतो. त्याच्यानंतरही बार बार मी दहा वेळ गेलो, पण त्याने उलटा जबाब काही मला दिला नाही. तो दिला नाही करण्याच्या मी आता आज उपोषणाला बसलो.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.